भारतामध्ये अनेक उत्सव साजरे केले जातात, त्यापैकी म्हणजेच दिवाळी हा सण हिंदू बांधवांचा प्रमुख सण. दिवाळी हा सण अश्विन महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात येतो. दीपावली सणाच्या दिवशी आपल्या सर्वच घरांमध्ये लहान दिवे, पणत्या लावल्या जातात. त्यात घर सजावटीत आकर्षक तोरण, आकाशकंदील, लाइटिंग असते. त्यामुळे सर्वत्र लख प्रकाश आपल्याला पाहायला मिळतो. भारतातील सर्वात महत्त्वाचा सण दिवाळी 4 दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. दिवाळी सणानिमित्त गरीब तथा श्रीमंत प्रत्येकजण आपल्या परीने सण साजरा करीत असतो. त्यासाठी दिवाळीच्या काही दिवसांवर नागरिक खरेदीला विशेष प्राधान्य देत असतात. त्यात साफसफाईच्या वस्तूंपासून नवी वस्त्रे, आकाशकंदील, पणत्या, लाइटिंग, शोभेच्या वस्तू, हारतुरे, फुलांचे तोरण खरेदी करीत असतात. त्या पार्श्वभूमीवर बाजारात या वस्तू खरेदी करण्यासाठी नागरिकांची लगबग सुरू झाली आहे. Dhule शहरातील नामवंत फेटेवाले राजू भावसार फेटेवाले यांच्या दुकानातही दिवाळीनिमित्त लागणाऱ्या आकर्षक तथा मनमोहक वस्तू विक्रीस दाखल झाल्या आहेत. त्यात आकर्षक पणत्या, आकाशकंदील, फुलांचे तोरण व माळा, लाइटिंग, वस्त्रे, मेणबत्त्या आदी आकर्षक वस्तू ग्राहकांच्या सेवेत उपलब्ध आहेत. घराला शोभेल व वाजवी दरात सर्व वस्तू मिळत असल्याने ग्राहकही राजू भावसार यांच्या दुकानातील वस्तूंना अधिक पसंती देताना दिसत आहेत. त्यामुळे आपणही राजू भावसार यांच्या दुकानाला अवश्य भेट द्या, असे आवाहन राजू भावसार यांच्यातर्फे केले जात आहे.